नमस्कार मंडळी, आज आपण वाळवण मिरचीचा थोडासा वेगळा प्रकार बघणार आहोत. नाही दह्याची गरज, नाही एक एक मिरची भरण्याची गरज. त्यासाठी इथे मी अर्धा किलो कमी तिखट मिरची घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची, निथळून घ्यायची आणि अशा प्रकारे कापून घ्यायची आहे. हे बघा, देठसुद्धा मी ठेवलेले आहेत. अर्धा किलो मिरची इथे मी घेतलेली आहे आणि सर्व मिरची अशा प्रकारे कापून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथे आपल्याला एकदम ताजी मिरची घ्यायची आहे. म्हणजे अशी मिरची मोडल्यानंतर त्यामध्ये जे बी आहे ते अगदी पांढरी शुभ्र असावं. बी पांढरं शुभ्र असलं की समजायचं मिरची अगदी ताजी आहे. म्हणजे काय होतं, वर्षभर आपली मिरची खराब होत नाही, छान अशी टिकते. हे बघा, अर्धा किलो मिरची अशा प्रकारे मी कापून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. जी पापडासाठी आपण वापरतो ना, ती डाळ इथे मी घेतलेली आहे. एक वाटी उडदाची डाळ मिक्सरला बारीक अशी पावडर करून घेऊयात. हे बघा, तुम्ही पाहू शकता उडदाच्या डाळीची छान अशी पावडर करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, आपण ज्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत त्या चॉपिंग मशीनमध्ये घालायच्या आहेत आणि अगदी हलक्याशा फिरवून घेणार आहोत. आणि तुमच्याकडे जर चॉपिंग मशीन नसेल तर हलक्याशा मिक्सरला फिरवून घेतलात तरीसुद्धा चालेल. हे बघा, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपल्याला जास्त बारीक करायच्या नाही आहेत. तुम्हाला दाखवते, अगदी हलक्याशा इथे मी चॉप करून घेतलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण सर्व मिरच्या आहेत त्या आपण चॉप करून घेऊयात. हे बघा, अगदी हलक्याशा फिरवून घेतलेल्या आहेत. सर्व मिरच्या अशाच प्रकारे चॉप करून घेऊयात. काही वेळ लागत नाही, अगदी पटकन होतात आणि वर्षभर टिकतात बरं का, आणि चवीला खूप छान अशा लागतात. आता त्यामध्ये आपण 2.5 चमचे मीठ घालणार आहोत. लक्षात ठेवा, मीठ थोडंसं जास्त घालायचं. हे बघा, 2.5 चमचे मीठ घातल्यानंतर 2-3 मिनिटं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरच्यांना हलकंसं पाणी सुटतं. हे बघा, अशा पद्धतीने 2-3 मिनिटं आपण मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, अगदी हलकंसं पाणी सुटायला लागलेलं आहे. थोड्याशा ओलसर झालेल्या आहेत आपल्या मिरच्या. हे बघा, पाहूनच तुम्हाला समजत असेल, थोड्याशा ओलसर झालेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं जे उडदाच्या डाळीचं पीठ आहे ते अशा पद्धतीने चाळणीने पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, लक्षात ठेवा, चाळणीनेच पसरवून घ्या, जेणेकरून एकसारखं पसरलं जाईल. आणि अशा प्रकारे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मिरच्यांना छान असं पीठ आहे उडदाच्या डाळीचं ते छान असं कोट होतं आणि उडदाच्या डाळीचं पीठ चवीला खूप छान असं लागतं. हे बघा, अशा पद्धतीने सर्व पीठ आहे ते छान असं पसरवून घेतलेलं आहे. आता चमच्याने मिक्स करून घेऊयात.
हे बघा, अशा पद्धतीने आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की मिरच्यांवर छान असं उडदाचं पीठ लागलं जातं आणि ते निघतही नाही. मिरच्या वाळल्यानंतर सुद्धा हे पीठ निघत नाही आणि तळल्यानंतर खूप छान अशा या मिरच्या लागतात. हे बघा, 2-3 मिनटं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जे पाणी सुटलं होतं मीठ टाकल्यानंतर त्याच ओलसरपणामध्ये आपण हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला अगदीच वाटलं कोरडं आहे तर हलकंसं अर्धा चमचा पाणी आहे ते शिंपडून घेतलं तरीसुद्धा चालेल, जेणेकरून काय होतं की जे पीठ आहे ते छान असं लागलं जातं मिरच्यांना. हे बघा, मस्तच व्यवस्थित असं सगळं पीठ उडदाच्या डाळीचं छान असं लागलं गेलेलं आहे. आता मिरच्या वाळत टाकण्यासाठी काय करायचं आहे, प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे आणि अशा प्रकारे प्लास्टिकच्या पेपरवर छान अशा मिरच्या मी सुकवून घेणार आहे. टेरेसमध्ये 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत. आता थोड्याशा पसरवून घेऊयात. हे बघा, चमच्यानेच पसरवून घेऊयात. ज्यांना वाळवणाची मिरची प्रचंड आवडते पण मिरचीला हात लावण्याची भीती वाटते किंवा एक एक मिरची भरण्याचा कंटाळा येतो त्यांच्यासाठी एकदम मस्त रेसिपी आहे. वर्षभर या मिरच्या अजिबात खराब होत नाहीत, छान अशा टिकतात आणि चवीला खूप छान अशा लागतात. आता 3 दिवसानंतर मी तुम्हाला दाखवते. या आता मी टेरेसमध्ये वाळत टाकते. 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत अशा मिरच्या ह्या आपल्या वाळवून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता जे मिरच्यांवर आपण कोटिंग केलं होतं उडदाच्या डाळीच्या पिठाचं ते अजिबात निघालेलं नाहीये, छान असं कोट झालेलं आहे. वाळवल्यानंतर सुद्धा ते मीठ छान असं मिरच्यांना चिटकलेलंच आहे. आता मिरच्या तुम्हाला तळून दाखवते. तेल तापल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि त्यानंतरच मिरच्या आपण तळून घ्यायच्या आहेत, कारण ह्या मिरच्या आहेत त्या अगदी पटकन तळल्या जातात. हे बघा, मस्त अशा तांबूस रंगात आपण ह्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. हे बघा, अगदी कुरकुरीत अशा होतात. आता आणखीन थोड्याशा तळून दाखवते पुन्हा एकदा. आता ह्या काढून घेऊयात. हे बघा, आणि लक्षात ठेवायचं आहे गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे तेल तापल्यानंतर. पहिल्यांदा तेल छान तापवून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम बारीक करायची आणि मगच या मिरच्या तळायच्या, नाही तर करपतील. हे बघा, मस्त रंग आलेला आहे, छान अशा तळून झालेल्या आहेत. ही मिरची तुम्ही वरण भातासोबत, आमटीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवायची, वर्षभर खराब होत नाही. आणि अशा साध्या सोप्या रोजच्या रेसिपीसाठी चॅनलवर नवीन असाल लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.